झालं रडायला?
बांधले की कोणी बांधलं मग?
एवढे दोनच मारले.
मग तुला मित्र किती आहेत?
किती आहेत तुला मित्र?
अजून बांधायला मला काहीच पण नाही दिले.
कशावर पण रडायचं का आरुष? हा,
कसले फ्रेंड्स आहेत तुझे असे? हा,
तू तू आणलेलं कुठे आहे?
ते काय आहे तिथं?
आण ग, बांध त्याच्या हातात.
त्याला म्हणलं की आवनी बांधेल तुझ्या हातात.
जा तू बांध. अवनी दादाला बांध ग फ्रेंडशिप. हा, दादाची फ्रेंड आहे ना तू, त्याला सांग ना रडू नको. तू बघ कसं रडतोय उगाच.
नाही रडायचं बाळा असल्या गोष्टींवरती.
बांध कर ग त्याला happy friendship day.
Happy friendship day. रडायचं नाही. जे मदत नाही करत ते फ्रेंड्स नसतात. तू सगळ्याची मदत करतो, तुझी कोण करतं का?
कलर पण मस्त घेतला तू आरुष.
मॅचिंग कलर घेतला त्यांनी टी शर्ट.
तुझ्या रडण्याने माझी झोप मोड झाली माहिती. बांध ग दादाला ये. काही छान गाव.
कैची आंबाळा.
हे कोणी बांधले मग दोन्ही तुला?
हे माझे दोन बेस्ट फ्रेंडांनी बांधले.
कोण आहे बेस्ट फ्रेंड तुझी?
एक साई, अजून एक विराट.
मग बांधले की त्यांनी, बस झालं.
बस झाले की मग.
दोनच मित्र चांगले ठेवायचे, गोंधळ घालून काय करायचं जास्त.
अरे आयुष्यात दोनच मित्र चांगले पाहिजेत. गाव बाबाटा घेऊन काय करायचंय? दोनच पाहिजे, कट्टर पाहिजे.
दोन असलेले झाले बाळा. आता आम्हाला कोण फ्रेंड राहिलेत का?
तुझ्या आहेत ना मैत्री?
कोण आहेत?
मम्मीला तर मैत्रीण पण नाही माहितीये का तुला?
माझ्या शाळेच्या मैत्रिणी सुद्धा मा मी फोन सुद्धा करत नाही माहिती का, कोणाशीच कॉन्टॅक्ट नाही माझा.
तिथलं बाजूच्यांनी.
<laughs>
बोलते बाळा मी फक्त असंच.
ए कैची कुठे आहे? <laughs> अगं कैची कुठे आहे? ए हिला
थांबा, मी हिला बांधतो.
हा बांधिला दादीचे.
कैची कुठे आहे खरंच की? कैचीच नाही आहो ह्याच्यात.
पप्पा मला
हम्म छान आहे की नेल पॉलिश. उद्या शाळेला जायचंय.
चला बाबा ये इथं.
ही कैची घेऊन जा. हा, नाही तर घरात ना असे घरातनच तुकडे करून न्यायचे आणि बांधायचं.
बांध ग दादाला.
बांध त्याला, तिला बांध, बांध ग. थांब, आधी हातात बांध तिच्या. हे घे, बांध.
हात दाखव.
असं नाही,
तुला फ्रेंड आहे का ग? नाही आहे का तुला बी? बिचारीला बी फ्रेंड,
तिला बहीण येत
बिचारीला बी फ्रेंड नाही का?
आहेत म्हणा, आहे ना ग? दादा आहे की फ्रेंड आहे ना पिल्लू? असा हात कर बाळा. असं असं केलं. थांब, मी कापते. येते का बांधायला?
तर काय झोपेतनं उठल्यापासून असं चाललं होतं फ्रेंडशिप फ्रेंडशिप फ्रेंड. तर तुम्ही हे बघू शकता आज आमच्या घरात रक्षाबंधन चालू आहे.
Happy friendship.
मला हात आहे का ना उलटा झाले का आता भरमसाठ मित्र?
हे बांधलं म्हणजे फ्रेंड्स नसतात बाळा. हे तुला आत्ता नाही कळायचं. जेव्हा तू मोठा होशील ना, तुला धक्के धक्के लागून सगळ्यात वर येशील ना, तेव्हा तुला कळेल की मित्र कोण असतं.
हम्म
अजून तू लहान आहे, तुला नाही कळणार आम्ही किती सांगितलं तरी.
धर ग, हॅपी friendship day. झगडा झगडा मत करो, सरळ हात कर. तुझ्या फ्रेंड शाळेत म्हणून मॅडम मारत ना असं.
Good morning Avani. Avani good morning. झोपच झाली नाही आमची, आहे ना? झोपेतनं उठली ती आता.
Happy friendship day. धर तुला देतो काढून.
मग त्यांनी पण माझं काढून टाकलं, म्हणून पण त्याने काढून टाकलं. काय झालं?
का असं मग कसलं आहे तुम्ही दोघं? आणि म्हणतो मला कुणीच बांधलं नाही.
त्यांनी बांधलेलं, अजून कोणीच नाही बांधलं.
मग एवढं बांधलं की आता दोन फ्रेंड आहे की, विराज, साई, यशनी पण बांधलेलं, तीन झाले की.
हा, तीन झाले.
हा, बस झाले मग.
आणि आवनीने मला बांधलं.
हा, आवनी एक.
कधी बांधलं? कधी बांधले मी?
आवनी तिला बांधायला नाही येत ना बाळा अजून. मी बांधलं तिच्यावरच.
हे तुम्ही बांधलं.
हम्म
अजून हे साईने बांधलं, अजून हे विराटने बांधलं आणि हे पप्पांनी.
हम्म
मावनीचं कुठे?
आवनी तुला बांधल परत एक, आहे ना आवनी? हा.
हम्म.
उद्या शाळेत असलं काढून जायचं,
काय घालून जात की
ओरडतील ना शाळेत असलं. बोल.
मम्मी, माझ्या ना माझ्या भावाच्या ना दादाच्या ना मित्रांना त्याने मला इथे राखी घातलेली, त्या उद्यापासून माझाच भाऊ आहे.
हम्म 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 भाऊ आहे तो.
रक्षाबंधनला बोलव त्याला शंभर रुपये घेऊन. त्याला म्हणावं आता रक्षाबंधनला ये रे शं
मला येऊन काय बोलली ती, ऐक की मला येऊन लय भारी बोलली. दादाच्या मित्रांनी आहे ना मला आहे ना राखी बांधली, उद्यापासून आहे ना तो माझा भाऊ आहे.
भाऊ आहे त्याला बोलव, ए शंभर रुपये घेऊन ये रे रक्षाबंधनला अवनीला.
तो आता तिचा भाऊ आहे.
काय ग इकडे आहे ग तू? आम्ही पण लय friendship Day वगैरे केले. तर माझ्या जीवनामध्ये ही माझी गर्लफ्रेंड व्हायच्या आधी ही माझी मैत्रीण होती. काय ग, कोण होती तू माझी? माझी गर्लफ्रेंड व्हायच्या आधी कोण होती तू माझी? माझी माझ्या आयुष्यात माझी तू गर्लफ्रेंड व्हायच्या आधी तू माझी कोण होती?
ओळख होती फक्त आपली मित्र मैत्रीण, पण आपण कुठे एवढं असं म्हणजे बोलायचो नॉर्मल फक्त.
मैत्रीण. मी समजायचो ना माझी मैत्रीण आहे म्हणून. तू तू नाही समजलं का मला मित्र?
तुम्ही कधी माझ्याशी बोलायला आलते जास्त?
असं नाही, पण मी समजायचो.
अच्छा हा, म्हणजे एक आमची लहानपणीची ओळख होती, म्हणजे लहानपणापासून आम्ही एकमेकांना ओळखायचो.
मग त्यालाच तर म्हणतात ना मैत्री. ओळख काय शेजार धर्म आहे काय?
मैत्री म्हणजे कसं असतं, घट्ट मैत्री, बोलायचं विलायचं जास्त नाही.
आता आहे का तू माझी मैत्रीण?
आता पण मैत्री सारखंच नातं असतं ना एकदा हजबंड वाईफ मध्ये.
आता आहे का तू? मी तुला काय म्हणतोय, तू माझी मैत्रीण आहे का?
हा मग आहे ना, आहे की.
हा मग हॅपी friendship day तुला.
Happy friendship day. एवढं क्लोजअप माझ्या नाकापाशी नका.
बायको आहे ना, मै मैत्रीण आहे का तू? बायको आहे ना माझी, मैत्रीण आहे का? हा हा
काय
चल दूध दे पटकर ना.
मग हे घ्यायला लागतं हाताने, हे पण असतं माहिती का तुम्हाला?
काय
मग आता घ्या दूध हाताने, घेता का?
ऐक ना,
हा मग बोला ना, बोला.
तू मित्र आहे, मैत्रीण आहे, तू आई आहे, तू बाप आहे, तू सगळं आहे.
हम्म हम्म आणि
त्यामुळे हे तुलाच द्यायला लागणार आहे मला.
आणि मी कोण आहे कोणाची?
कोण तू? बायको आहे, तू मैत्रीण आहे, तू मित्र आहे, सगळं आहे माझं.
हम्म
दे. सकाळी झोपेतनं उठल्यापासून आमच्या घरात नुसतं धिंगाणा झालो आता.
हम्म
आरुषने माझी झोप मोड केली. आणि त्याचं कसं आहे माहिती आहे का, एक गोष्टीच्या मागं लागला की तो एकाच गोष्टीच्या मागं लागतो.
हम्म
तर तुम्ही सुद्धा लहानपणी भरपूर सारे फ्रेंडशिप, मी तर इथपर्यंत बांधायचो हाताला, नुसतं असे दिसायचं भरून. माझे मित्र किती आहेत मला.
आरुष
ओ काका, तुम्ही ह्याचा नाही काय ह्या साईडला बांधलेलं, उलटा हातात बांधलेलं तुम्ही ते.
हा उलट्या हातात बांधलेलं का?
मला दुखतंय,
हिनीच मला सांगितलं उलट्या हातात बांधा म्हणून. हा काय झालं बाळा?
दुखतंय. निदान काढून तुले दुखतोय.
दुखत काय पण म्हणते का? भावाने राखी बांधली ना तुला. हम्म
चल पाटलाय.
दुखतंय दुखतंय.
या काय
हम्म
दे ह्याच्यात देऊ का? सगळं नाही देते आपल्याला.
नको ग, त्यात कमी पडत. कसली कसली मैत्रीण आहे अशी?
मला पण मी दूधच पिणार होते, मी चहा नव्हते पिणार आज, कळलं का?
असली कसली मैत्रीण आहे तू माझी?
हा कसली म्हणजे
जरा जास्त पोट भरेल असं दे ना.
रोज जास्तच देते की तुम्हाला.
आरुष हा आज पण जास्तच दे मग.
हम्म बर
तर गाईज तुम्हाला पण हॅपी friendship Day आमच्या दोघांकडनं.
हो, सगळ्यांना हॅपी friendship Day.
हा ब्लॉग काढायचा काही हेतू नव्हता, पण
पण आयुष्यात मोजकेच मित्र ठेवा, पण चांगले ठेवा, विश्वासू ठेवा. आपल्या डोळ्यामागं किंवा आपल्या कानामागं आपला विश्वासघात नाही केला पाहिजे, असे मित्र आयुष्यात ठेवा.
दोनच ठेवा, कट्टर ठेवा, आपली बाजू मांडणारी ठेवा.
हो, मी तर मित्र कमी ठेवते, मित्र मैत्रीण सगळे कमी ठेवते, कारण की माझ्यासोबत पण आधी खूप मोठा असा किस्सा झाला होता फ्रेंड्स रिलेटेड, त्यामुळे मला असं जास्त घट्ट मैत्री करण्याची पण खूप भीती वाटते.
हम्म.
हो, पण मित्र असे ठेवायचे की ज्यांनी आपल्या मागं सुद्धा आपलं वाईट नाही बोललं पाहिजे किंवा चितलं नाही पाहिजे,
आपण नसताना पण आपली बाजू मांडली पाहिजे, त्याला म्हणतात मित्र.
मांडली पाहिजे, असे मित्र पाहिजे आणि तसेच ठेवले पाहिजे. आणि माझे तसे मित्र आहेत काही, म्हणजे मी नसताना माझी बाजू मांडतात, आणि तसेच मित्र आपण आयुष्यात ठेवले पाहिजे. आणि तुम्ही पण तसेच ठेवा, कारण की
मला मित्र भरपूर आहेत, मला मैत्रिणीच नाहीत.
हा आता बोलले असते तुम्हाला ढीगभर माझ्यापेक्षा मला मित्र नसतील एक वेळेस, मला मित्रच नाही आहेत मेन गोष्ट, पण तुम्हाला मैत्रीण ढीगभर असते.
हं? नाही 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 नाही, हे गलत आहे, हे चुकीचं आहे.
आता हे सांगूच नका, ऐका ना
मला खरं सांगतो, मला मला मैत्रीण नाही.
ऐका ना, म्हणजे मैत्रीण नाहीये पण मैत्रीण आहेत.
अर
आता ह्यांना रोडनी आज जाताना कुणी आवाज दिला ना म्हणणार अगं ही माझी मैत्रीण आहे, अगं ही माझ्या ओळखीची आहे, अगं ही माझी ह्याची आहे त्याची.
अर अर नाही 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 नाही, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
ऐका ना, मला असं कोण आवाज, ऐका ना, मला कोण आवाज देत नाही, पण तुम्हाला ढीगभर आवाज देतात, ओळख पण देतात, ओळखीचे आहेत, मग तेच मित्र आहेत, मैत्रीण आहेत.
हा, कुछ भी मत बोल तेरे तो. ते ओळखी ओळखीचे आहेत ते. मी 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 शाळेला इकडं होतो, माझ्या इकडं ही शाळेला दूर होते.
ऐका ना, असू द्या, तुम्ही मला काय म्हणले, तू लहान असताना फक्त ओळख होती, पण मी काय म्हणलं आपली ओळख होती पण आपण जास्त बोलत नव्हतो का, त्याला ओळख बस आता
त्याला तू मैत्रिणीचं हे नाही दिला, लोबो नाही दिला तू. मी दिला, मी दिला. मी म्हणलं मी तुला मानत होतो मैत्रीण, तर अशा मैत्रिणी माझ्याकडे पण आहेत असं. आता ती स्वतः तोंडाने म्हणली होती का नाही? हा
ठीक आहे ना,
काय ठीक आहे, माझ्या आयुष्यात मला मैत्रिणीच नाही आहेत, बिलकुल मैत्रीण नाही नाहीये.
अरे बापरे. ठीक आहे. हम्म. मग
तर तुम्हाला कोणाला मा माझ्यासोबत मैत्री करायची असेल तर नक्कीच कमेंट करा,
कशाला?
कमेंट करा हो.
हा बर, मला माझ्यासोबत पण कोणाला मैत्री करायची असेल तर त्यांनी पण मला कमेंट करा.
हा <laughs> हो हो नक्की करा, नक्की. मला काही दोष नाही, मी थोडी म्हणले नका करू, करा करा, तिला तिच्यासोबत मैत्री करा.
करा मला. हम्म.
हा करा, ती तिला हॅपी friendship Day करा आणि मैत्री करा. कळलं का?
ना
कोण
तुम्ही तुम्हाला ढीक पडलाय की
काही पण बोलते तू, कुठं ढीक पडलाय काय पडलाय,
किती जण आहेत तुमच्या ओळखीचे?
ओळखीचे आहेत बाबा.
हम्म. जाऊ द्या, आहेत ना तुम्हाला, बस झालं.
हम्म
आम्हाला पण आहेत.
ठीक आहे.
हम्म. तुम्हाला पण आहेत.
तर गाईज, हे वादाचा मित्र, एक मित्र आणि एक मैत्रिणीमध्ये वाद होऊ शकतो आत्ता, त्यामुळं आपण हा ब्लॉग इकडंच बंद करूया.
हम्म.
आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी friendship Day आमच्या दोघांकडनं.
हो, हॅपी friendship Day सगळ्यांना.
तर चलो गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हो, कारण की छोटासाच व्लॉग आहे आणि म्हणजे आरुषने सकाळी उठवण्यापासून सुरुवात केली होती आम्हाला की सकाळीच, म्हणजे एवढ्या लवकर सुट्टीच्या दिवशी त्याला उठायची गरज नव्हती, पण तरी पण त्यांनी सकाळ सकाळी रडण्यापासून दिवस चालू केला की मला फ्रेंडशिप बँड आणायचा आहे. शेवटी आणूनच दम घेतला त्याने. जाऊ द्या, तो लहान आहे, त्याला म्हणलं
आणि ते झालं पाहिजे आयुष्यामध्ये त्या गोष्टी.
हम्म लहान वयात लहान ते आपण पण केलेल्या गोष्टी आहेत, पण आपण मी तर नव्हतं असं केलं बाबा.
<laughs>
जाऊ दे, तो मुलगा आहे, त्याला असं खूप हाऊस आहे त्याला, म्हणून तो त्याचा हट्ट होता की मला सुद्धा फ्रेंडशिप बँड पाहिजे. फ्रेंड्स, ते बघा माझ्या आरी वर्कचं रिंग
तो असा असा खेळतोय त्याच्यामध्ये. खेळ रे बाळा, खेळ एकदा, दाखव, खेळ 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 एकदा खेळ. अरे दाखव दाखव एकदा तुझे काय. नाही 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 ते हा हे बघा हिचं आरी वर्कचं.
तोडून टाक. हा
हा टाकतो मस्त.
तोडून टाक.
तर चलो गाईज, बाय बाय. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Happy friendship day.
अरे बापरे,
Happy friendship day. Bye bye. Happy bye bye.
Bye bye.